आणि आता Ghatkopar एक धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Ghatkopar मध्ये अल्पवयीन मुलींचं सेक्स रॅकेट सुरू होतं आणि त्या 2 एजंट्सना आता अटक करण्यात आली आहे. 4 अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली आहे. बनावट आधार कार्डचा वापर केल्याचं समोर आलेलं आहे. मुंबईतील हॉटेल्समधला सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झालेला आहे. बनावट आधार कार्डचा वापर इथे केला जात होता. अल्पवयीन मुलींचं सेक्स रॅकेट Ghatkopar मध्ये सुरू होतं. अविनाश माने आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. अविनाश,
नक्कीच जर पाहिलं, बनावट आधार कार्डचा वापर करून खरं तर परराज्यातील अल्पवयीन मुलींचा मुंबईतील हॉटेलमध्ये हा संपूर्ण रॅकेट जो आहे तो सुरू होता. त्याचा संपूर्ण पर्दाफाश जो आहे तो आता पोलिसांनी समोर आणलेला आहे. तर पाहिलं, सापळा रचून हॉटेलच्या 2 एजंटला तसेच त्याचबरोबर 4 अल्पवयीन मुलींची यातून सुटका करण्यात आली आहे. संपूर्ण या प्रकरणाची चौकशी आता Ghatkopar पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये आणखी काही लोक सहभागी असल्याची माहिती देखील समोर येत असल्याचं माहिती समोर आली आहे.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही अविनाश तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.